नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. मी राहुल हंडोरे, अध्यक्ष डॉक्टर बी आर आंबेडकर प्रतिष्ठान. भटके मुक्त समाजाच्या बद्दल बोलायचं म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भटके विमुक्त आणि आदिवासी समाजाचा फार मोठा सहभाग होता, परंतु तो कुठेही त्याचा इतिहास लिहिला गेला नाही, लोकांच्या समोर आला नाही. अठराशे सत्तावन्नचं युद्ध म्हटलं की त्यामध्ये फक्त तात्या टोपे आणि झाशीची राणी हे दोनच नावं आपल्या समोर येतात, परंतु खऱ्या अर्थाने भटक्या विमुक्त समाजाचे रामोशी समाजाचे उमाजी नाईक यांना इंग्रजांनी फासावर लटकवलं. भिल्ल समाजाचे भागोजी नाईक यांना चकमकीत इंग्रजांनी मारलं. महादेव कोळी समाजाचे राघोजी भांगरे यांनाही फासावर दिलं, परंतु यांचा इतिहास अजूनही भटके विमुक्त समाजापर्यंत पोहोचलेला नाहीये. आणि यावर सूड उगवण्यासाठी अठराशे एकाहत्तर साली इंग्रजांनी गुन्हेगार कायदा अंमलात आणला आणि या सर्व भटके विमुक्त समाजाच्या लोकांना तारेच्या कुंपणामध्ये बंदिस्त केलं. असेच तारेचं कुंपण अंबरनाथमध्ये दोन ठिकाणी वसाहती होत्या. आताचा जो वांद्रेपाडा शास्त्रीनगर जो विभाग आहे त्यामध्ये एक सेटलमेंट होती इंग्रजांनी तारेच्या कुंपणामध्ये केलेली. त्यामध्ये कैकाडी, टकारी, वडारी, कंजारभाट या समाजाला त्यांनी टाकलं होतं. दुसरी एक सेटलमेंट होती ज्या आताचं डेव्हलपमेंट झालेलं विमको नाक्याच्या परिसरामध्ये जे वंदना टॉकीज होती त्या ठिकाणी एक सेटलमेंट होती. अशा प्रकारच्या दोन सेटलमेंट अंबरनाथमध्ये होत्या आणि भटके विमुक्त समाजात तारेच्या कुंपणात बंद बंदिस्त होता. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानानुसार एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी हा गुन्हेगारी कायदा हा संपुष्टात आला आणि भटके विमुक्त खऱ्या अर्थाने मुक्त झाले. आणि म्हणून एकतीस ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त हे भटके विमुक्त स्वातंत्र्य दिन म्हणून तो साजरा केला जातो. आणि आजही भटके विमुक्तांच्या समस्या सुटलेल्या नाही आहेत. त्यामध्ये अजूनही मग सगळ्या भटके विमुक्ताबद्दल जे घरोघरी फिरणारे जे आहे, मग ते माकडवाले असतील, मग ते अस्वलवाले असतील, डोंबारी असतील, पोतराज असतील, ह्या सर्व समाजाच्या स्थिर झाल्यामुळे त्यांच्या समस्या आजही तशाच आहेत. आणि म्हणून भटके विमुक्त समाजासाठी आवाज उठवला पाहिजे या उद्देशाने अंबरनाथमध्ये एकतीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्त समाजाने भटके विमुक्तांचा स्वातंत्र्य दिन हा साजरा केलेला आहे. जय भीम.
भंडलकर, अध्यक्ष राजे उमाजी नाईक भटके मुक्त आदिवासी व इतर मागास प्रवर्ग संघटना महाराष्ट्र राज्य, तसेच रा अध्यक्ष रामोशी महासंघ.
आम्ही अंबरनाथ येथे एकतीस ऑगस्ट एक एकोणीसशे दोन हजार चोवीस साली भटक्या मुक्तांचा विमुक्त दिन साजरा केला. त्या विमुक्त दिनाला अंबरनाथमधील आमचे सहकारी भीमरावजी इंगोले, त्याचप्रमाणे राहुलजी हांडोरे, त्याचप्रमाणे सिद्धराम गायकवाड असे एक भटक्या मुक्तांची बरीचशी मंडळी उपस्थित राहिली होती आणि आम्ही सर्वांनी मिळून महात्मा गांधीजींना वंदन केलं. त्याचप्रमाणे आमचा उद्धारकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी आम्ही विमुक्त दिनाचा कार्यक्रम साजरा केला. आता विमुक्त दिन का साजरा केला जातो? हा विमुक्त दिन साजरा करण्यामागे पार्श्वभूमी अशी आहे की इंग्रजांनी या भारत देशामध्ये आपलं राज्य निर्माण केलं होतं. ते राज्य हाकलून देण्यासाठी, ते राज्य भारत देशातून हद्दपार करण्यासाठी या देशाच्या अनेक क्रांतिकारकांनी अति अथक प्रयत्न केले. त्यात त्यांचे मारले गेले. त्यापैकीच एक बेरड बेडर आणि रामोशी समाजाचे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी इंग्रजाविरुद्ध क्रांतीचा लढा पुकारला. त्याला बंडाचा म्हणतात किंवा आणखी काय म्हणतात. आणि तो लढा इतका पुकारला की इंग्रजांना या देशात राहायचं मुश्किल करून टाकलं. मग तरीसुद्धा उमाजी नाईकांनी तुरुंगात असताना शिक्षण घेतलं. एवढंच नाही तर त्यांनी एक आपला स्वतःचा जाहीरनामा अठराशे बत्तीस अठराशे एकतीस साली जाहीर केला आणि त्या जाहीरनाम्याचं प्रतिबिंब आपल्या भारताच्या संविधानामध्ये आहे. कारण त्या ठिकाणी संपूर्ण समाजाचा विचार करून उमाजी नाईकांनी आपली त्या जाहीरनाम्यात भूमिका मांडली होती आणि इंग्रजांना ते सहन झालं नाही, त्यामुळे त्यांनी त्यांना गद्दारीच्या साहाय्याने त्यांना पकडून देण्यात आलं आणि अठराशे एक तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी त्यांना पुण्याच्या खडकमाळ येथे फासावर लटकवण्यात आलं आणि त्यांचा मृतदेह तिथे असलेल्या बोधिवृक्षाला तीन दिवस टांगून ठेवला होता. का की एखाद्या वेळेस बाबा हे जिवंत होऊन परत येईल की काय, ही एक भीती आणि इतर क्रांतिकारांना दहशत बसावी म्हणून केलेला हा इंग्रजांनी प्रयत्न होता. त्याच्यानंतर आदिवासी समाजाचे राघोजी भांगरे, त्याचप्रमाणे बागोजी नाईक किंवा बिरसा मुंडा या सर्वांनी इंग्रजांना सळो की पळ करून सोडलं. इंग्रजांना या देशात राज्य करणं मुश्किल झालं आणि म्हणून इंग्रजांनी या देशात अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगारी जमात कायदा लागू केला. या कायद्याने आम्हाला जन्मजात गुन्हेगार ठरवण्यात आलं. अनेक बंधनं लादली. कुठे जायचं झालं तर दाखला द्यावा लागत होता, कारण आम्ही भटक्या समाजाचे लोक असल्यामुळे आम्हाला ह्या गावातून त्या गावात जावं लागत होतं आणि त्यामुळे आम्हाला त्या पोलीस पाटलाचा किंवा कोणाचा दाखला त्या ठिकाणी घ्यावा लागत होता. आणि मग जा असा असे जाचक अटी टाकल्या आणि त्याच्यानंतर बरेचसे आयोग आले. त्यानंतर अठरा एकोणीसशे पस्तीसच्या दरम्यान इंग्रजांनी या देशामध्ये बावन्न सेटलमेंट भटक्या सेटल केल्या. त्या सेटलमेंट अशा होत्या, तीन ताराचं कुंपण, त्याच्यात आणखी एक भाग, त्याच्या आणखी एक भाग, असे म्हणजे आठला असतील ते पहिल्या राऊंडमध्ये, त्याच्यानंतर थोडे असतील असे करत असं ते तीन तारांचं कुंपण केलेलं होतं. आणि त्यापैकी अठरा सेटलमेंट आपल्या महाराष्ट्रात आहेत. संपूर्ण देशात जरी बावन्न सेटलमेंट असल्या त्यातल्या बा अठरा सेटलमेंट महाराष्ट्रात आहेत. त्यातली सर्वात मोठी सेटलमेंट सोलापूर येथे आहे. त्यानंतर दुसरी सेटलमेंट जर म्हणायचं झालं तर आपल्या अंबरनाथमध्ये आहे. आणि अंबरनाथमध्ये कंजारभाट समाज, रामोशी समाज, राजपूत भामटा समाज, त्याचप्रमाणे कैकाडी समाज, टकारी समाज हे मोठ्या प्रमाणात राहतात. त्याचप्रमाणे भटक्या समाजात सुद्धा आमचे इतर सहकारी नाथपंथी डवरी गोसावी असोत की आपले तुमचे कचरा गोळा करणारे म्हणा किंवा नोरियाईवाले म्हणा किंवा चापवाले, नंदीवाले, गाय पाळणारे किंवा मर्याईवाले असे असेही लोक अंबरनाथ शहरामध्ये राहतात. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे काय आहे की जरी आम्हाला बाबासाहेबांनी या सर्वाचा विमुक्त होण्यासाठी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी हा कायदा संसदेतून रद्द करण्यात आला आणि जरी एकोणीसशे बावन्न कायदा रद्द झाला असला तरी तरीसुद्धा आम्हाला खऱ्या अर्थानं या देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे साठ साली सोलापूर येथे येऊन त्या तीन ताराच्या ताराचं कुंपण तोडलं. त्यावेळेचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मग आमच्या समाजासाठी एक थाडे नावाचं कमिशन नेमलं. त्या थाडे कमिशनने भटक्या मुक्तांना चार टक्क्याचं आरक्षण दिलं आणि तिथून पुढं खऱ्या अर्थाने भटक्या मुक्तांचा थोडासा का होईना प्रवास या रा देशाच्या कारभारात किंवा राज्याच्या कारभारात येऊ लागला. त्याच्यानंतर ते ताडे कमिशन झालं, त्याच्यानंतर आणखी बरेच कमिशन नेमण्यात आले. इव्हन मंडल कमिशनमध्ये सुद्धा मंडल कमिशनने सुद्धा आमच्यावर अन्यायच केला, कारण आम्हाला ओबीसीमध्ये टाकलं. खरं तर आमची स्वतंत्र एक जनगणना करून म्हणा किंवा स्वतंत्र भूमिका मांडून आठ त्या कायद्यामध्ये तसं करायला पाहिजे, पण तसं काही केलं नाही. तरी सुद्धा एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान पण तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी या देशाला मंडल आयोग लागू केला. मंडल आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी भटक्या विमुक्तांना कॅटेगरी कॅटेगरी वाईज विभागलं गेलं. अ मध्ये विमुक्त जमाती त्यांना तीन टक्के आरक्षण दिलं, ब मध्ये भटक्या जमाती त्यांना अडीच टक्के आरक्षण दिलं, क मध्ये धनगर समाज त्यांना साडेतीन टक्के आरक्षण दिलं आणि ड मध्ये वंजारी समाज त्यांना दोन टक्के आरक्षण दिलं. अशा प्रकारची विभागणी केली गेली आणि त्या विभागणीमुळे थोडंफार का होईना आमच्या लोकांना नोकऱ्या म्हणा किंवा याच्यात म्हणा प्राधान्य मिळायला लागलं आणि थोडीफार सुधारणा झाली, नाही असं नाही. बाबासाहेबांच्या कृपेने म्हणून आम्ही आज या ठिकाणी एवढं परखडपणे मत मांडू शकतो. त्याच्यानंतर अनेक आयोग नेमले, रेणके आयोग असेल, बापट आयोग असेल, अगरवाल आयोग असेल, कुठल्याही आयोगाने भटक्या मुक्तांना खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचा जरी त्यांनी शिफारसी केल्या असल्या तरी राज्य शासनाने त्या शिफारसी मान्य केल्याच असं नाही. आणि बऱ्याच आयोगांनी एस टीमध्ये टाका अशा प्रकारची सूचना केल्या होत्या, अशा प्रकारच्या शिफारसी केल्या होत्या, पण त्या राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने अद्यापपर्यंत मान्य केलेल्या नाही. आणि एकोणीसशे ऐंशी साली मी या अंबरनाथ शहरामध्ये आलो तेव्हापासून भटक्या मुक्तांचा प्रश्न जे आहेत तेच आज दोन हजार चोवीस साली सुद्धा कॅमेरामॅन राजेश खिल्लारे साहेब यांच्या समोर मांडत आहे. खरं तर या देशाला स्वातंत्र्य मिळून साठ चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर काय वर्ष झाली असतील, त्या एवढ्या मोठ्या पिरियडमध्ये भटक्या मुक्तांना आजही गावोगाव हिंडावं लागतं. आज इथं अंबरनाथमध्ये तर नाथपंथी डवरी गोसावीची एवढी मोठी वस्ती आहे, त्या वस्तीला सुद्धा येथून उठवण्याचं काम इथलं प्रशासन करीत आहे. त्यांना कुठल्या प्रकारच्या सोयी देत नाही, कुठल्या प्रकारच्या सवलती देत नाही. याच्याशिवाय इतर काही लोक त्याच्यावर डोळा ठेवून काही ना काही आरोप करतात, काही ना काही करतात, तरी सुद्धा या समाजाचे नेतृत्व भीमराव इंगोले म्हणून आहे आणि ते अतिशय सक्षमपणे या सगळ्या बाबींना तोंड देत आहेत आणि त्याबद्दल भटक्यामुक्त समाजाच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपण माझी या ठिकाणी परखड मुलाखत घेतली म्हणून राजेशजी खिल्लारे साहेब यांचे अभिनंदन करतो. जय भीम, जय मल्हार, जय राजीव नाईक.
नमस्कार, मी भीमराव इंगोले, अध्यक्ष नाथपंथी डवरी गोसावी भटके मुक्त सेवा संस्था, भटके मुक्त हक्क परिषद ठाणे जिल्हा अध्यक्ष. आम्ही या अंबरनाथ शहरामध्ये एकोणीसशे ऐंशीला आलेलो आहे. ऐंशीपासून आम्ही पाल तंबू ठोकून जण राहत होतो. आत्तापर्यंत आम्हाला शासनाने आम्हाला स्वतःला आम्हाला आमच्या आम्ही मी भिक्षा मागितलेली आहे. मी भिक्षा मागितली, माझ्या मुलाबाळांनी भिक्षा मागू नये म्हणून या अंबरनाथमध्ये आमचा हक्काचा लढा चाललेला आहे. येऊन आम्हाला बरीच वर्ष झाली तर आम्हाला हक्काचं घर मिळाय म्हणून सर आम्ही दोन हजार पाच पासून आमचा प्रयत्न चालू आहे. जनावराला राहायला गोठा आहे, बरं आमच्या समाजाला राहायला स्वतःचं हक्काचं घर नाही. आम्हाला पण वाटतं आमची मुलं शिकावी, आमचं मुलगा डॉक्टर व्हावं, आमचं मुलगं वकील व्हावं. आजपर्यंत आम्ही भिक्षा कशी मागावी? आत्तापर्यंत या दोन हजार पाच पासून आम्ही तहसीलदार, प्रांत अधिकारी, मंत्रालय, कलेक्टर, जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही आम्हा हक्काचं जागा मागत आहे. शासनाने आमची स्वतःच्या झोपड्या तोडून अंबरनाथ नगरपालिकेने तर नाट्यघराचं काम चालू केलेलं आहे. त्या नाट्य अंबरनाथमध्ये नाट्यघराचे तीन नाट्यघरं होती पहिले.
एम आय नाट्यगृह होतं, मदन महोत्सव नाट्यगृह, एवढी दोन नाट्यगृह असून सनी आमची झोपडपट्टी तोडून सनी आम्हाला उद्ध्वस्त करून सनी सध्याला आम्हाला हक्काची जागा मिळावी म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे. तर आतापर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी यांनी बरीच आमच्यासाठी प्रयत्न केला आहे. आमदार बालाजी किनीकर त्यांनी सुद्धा बोलले की तुम्हाला हक्काची जागा देऊ, पण इथले राजकीय पक्षी काही नेते आहेत त्यांना काही आमची भटके मुक्त आम्हा जमातीचे अंबरनाथमध्ये राहावं असं त्याला वाटत नाही. तरी शासनाला आमची अशीच विनंती आहे, आम्हाला भटके मुक्त हक्क ज परिषदच्या जमातीला हक्काचं घर मिळावे, मुला मुलाचे शिक्षण मिळावे. नसेल तर येणार येणारे एकतीस ऑगस्टला आमच्यातल्या भटके मुक्त जमातीच्या वतीने मी स्वतः आत्मदहन, आम्हाला जागा जरी नाही मिळाला, हक्काचं घर जरी नाही मिळालं, मी स्वतः आत्मदहन करणार, एवढं बोलून माझं विनंती करतो.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.